Hey, good morning. Good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying maths with me. आपण बघितलं अगोदरच्या याच्यामध्ये Number Work मध्ये एक छान चार्ट बघितला. तो चार्ट सगळ्यांच्या लक्षात आहे. तो चार्ट आहे तुमच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या दृष्टी दृष्टीने, स्कॉलरशिपच्या दृष्टीने, नवोदयच्या दृष्टीने आणि तुमच्या स्कूलच्या एक्झामच्या दृष्टीने खूपच इम्पॉर्टंट आहे. चला पटकन रिवाइज करूया तो चार्ट. कुठला आहे तो चार्ट? ज्या विद्यार्थ्यांनी तो व्हिडिओ मिस केला असेल त्या ते आपल्या डी एस डिजिटल वरती जाऊन तो व्हिडिओ आपण बघू शकतात किंवा मी एंड स्क्रीनला सुद्धा तो व्हिडिओ टाकलेला आहे. सो what is that? एकक, दशक, शतक, हजार, दशहजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी आणि अब्ज असं म्हणतात मराठीमध्ये. इंग्लिशमध्ये कसं म्हणणार तुम्ही? Ones, tens, hundred, thousand, ten thousand, lakh, ten lakh, crore, ten crore, then billion. What is it? Billion. चला आपण समजून घेऊया आता याच्यावरती, या नंबरवरती तुम्हाला कुठले कुठले प्रश्न येऊ शकतात. Let's see the first question. So students, here is your question, that is using the digit zero one two three four five six seven eight nine, म्हणजे झिरो टू नाईन ही नंबर घ्यायचे आहे आणि आपल्याला काय बनवायचं आहे? Two digit number, three digit, four, five digit number बनवायचा आणि असे दहा संख्या तयार करायच्या आहेत. आता तुम्ही हा जो प्रश्न आहे तो इझिली सॉल्व्ह करू शकतात, अगदी इझिली. ह्या पैकी कुठलाही नंबर घ्या. सपोज आपल्याला बनवायचा आहे टू डिजिट नंबर, मग आपण काय घेणार इथे? टू डिजिट नंबर असं एक कॉलम तयार करून घेणार आणि त्यानंतर काय लिहायचं आपल्याला? त्याचं रीडिंग, ते वाचन कसं करतात हे सुद्धा तुम्हाला लिहायचं आहे. मग आता बघा किती सिंपल आहे, कोणीही बनवू शकता. झिरो टू नाईन मधला एक नंबर घेतला, पहिला घेतला वन आणि झिरो घेतला, काय तयार झाला? टेन. मग याचं फक्त तुम्ही काय लिहिणार? इंग्लिशमध्ये त्याचं रीडिंग लिहिणार टेन. हा, आता one to hundred, one to thousand तर सगळ्यांना रीडिंग येतच आहे, काही विद्यार्थ्यांना त्याच्या पुढेही येत असेल. Very good. Okay, so आता अजून कुठला बनवू शकतो? Forty five. Then how will you write? F O R T Y forty five. हा, in this way you can prepare. कितीही तुम्हाला जेवढे तुम्हाला टेन सांगितले, ट्वेंटी सांगितले, कितीही बनवू शकतात. Seventy eight, eighty nine, fifty six आणि फक्त काय करायचं तुम्ही इथे त्याचं रीडिंग लिहायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही ह्या झिरो टू नाईन नंबर पासून टू डिजिट नंबर तयार करू शकतात आणि त्याचं रीडिंग पण ह्या पद्धतीने लिहू शकतात. Let's see how will you prepare the three digit number. आता आपल्याला बनवायचे आहे थ्री डिजिट नंबर. फक्त इथे थ्री डिजिट नंबर मी काय केला, ऍड केला. आता घ्या बरं कुठलीही संख्या घेतली, समजा तुम्ही घेतली three four five, three hundred and forty five. हा, मग आपण कसं लिहिणार? Three hundred and forty five, three hundred and forty five. आता काही विद्यार्थी काय करत असतात बघा, या फोर्टीच्या स्पेलिंग मध्ये मिस्टेक करत असतात. फोर्टीचं स्पेलिंग जे आहे ते F O R T Y आहे, not F O U R T Y. अशा पद्धतीने तुम्ही कुठलाही थ्री डिजिट नंबर यापैकी कुठली, समजा आपण फाईव्ह सिक्स सेव्हन असं क्रमाने घेतलं तर तुम्हाला कोणी काही म्हणणार नाही. किंवा समजा घेतलं आपण टू थ्री फोर घेतलं तो पण झाला, किंवा वन झिरो फोर घेतला किंवा एट नाईन टू घेतला. अशा पद्धतीने तुम्हाला पाहिजे तेवढे थ्री डिजिट नंबर तयार करू शकतात आणि त्याचं रिडिंग हे तुम्ही लिहू शकता. तुम्हाला इझिली मार्क्स त्याचे मिळणार आहे. Let's see how will you prepare the four digit number. मग ह्याच मेथडने आपण करूया फोर डिजिट नंबर सुद्धा. मग फोर डिजिट नंबर समजा आपण घेतला फाईव्ह सिक्स सेव्हन नाईन, पण त्याचं रिडिंग कसं करणार तुम्ही? Five thousand six hundred and seventy nine. कसं करणार? Five thousand six hundred and seventy nine, five thousand six hundred and seventy nine. In this way you prepare four digit number from number zero to nine. अशा पद्धतीने तुम्ही कुठलाही number nine eight six seven, one zero eight five, eight five three two, फक्त त्याचं रीडिंग व्यवस्थित प्रॉपरली लिहिणार आहात. Nine thousand eight hundred and sixty seven, one thousand and eighty five, eight thousand five hundred and thirty two. अशा पद्धतीने तुम्ही काय करायचं आहे, तुम्हाला जेवढ्या सांगितले, जेवढ्या डिजिट नंबर बनवायला लावले तेवढ्या डिजिट तुम्ही बनवू शकता. जसं तुम्ही फोर डिजिट आपण बघितलं, two digit, three digit, four digit बघितलं, तसं फाय डिजिट पण बनवू शकतात. मग आता फाय डिजिट बनवणार म्हणजे काय करणार, फक्त इथे याच्यामध्ये एक संख्या ऍड करणार. समजा मी इथे ऍड केली फिफ्टीन, वन ऍड केला, मग काय तयार झाली ती संख्या वाढली की नाही, fifteen thousand six hundred and seventy nine. लगेच काय होणार आहे, इथे तुमचं जे रिडिंग आहे ते काय होणार आहे, चेंज होणार आहे. अशा पद्धतीने तुमचा जो पहिला क्वेश्चन, तुम्हाला कधीही कुठल्याही एक्झाम मध्ये हा प्रश्न आला, how will you prepare, that is two digit up to six seven eight ten digit पर्यंत जरी सांगितलं तर तुम्ही ह्या मेथडने अशा पद्धतीने नंबर्स हे बनवू शकता. Let's see the next question. So students, your next question is that is fill in the blanks in the table below. अशा पद्धतीचा प्रश्न हा तुम्हाला हंड्रेड पर्सेंट विचारला जातो. So it is so simple. आपण शिकलेलो आहोत, नंबर सिस्टीम पण शिकलेलो आहोत. तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय विचारलंय बघा, साधं आणि सोपं देवनागरी नंबर, इंटरनॅशनल नंबर आणि number in the world. Devanagari number आपण शिकलो नंबर सिस्टीम मध्ये. देवनागरी नंबर म्हणजे काय, जे आपण संख्या मराठीमध्ये लिहितो एक दोन तीन, हा जे एक ते शंभर मध्ये लिहित असतो ते आहे देवनागरी नंबर. इंटरनॅशनल म्हणजे जे आपण इंग्लिशमध्ये लिहितो, हा आणि नंबर्स इन वर्ड म्हणजे ते संख्यांमध्ये लिहायचे आहे. पहिला नंबर तुम्हाला दिला आहे two thousand three hundred and fifty nine, म्हणजेच मराठीमध्ये कसं रीड करणार तुम्ही, दोन हजार तीनशे एकोणसाठ.
पण आपल्याला काय करायचं, त्याचं कन्व्हर्जन करायचं इंटरनॅशनल मध्ये. मग फक्त तुम्ही काय करणार, हे नंबर जे आहे ते तुम्ही इंग्लिशमध्ये लिहिणार two thousand three hundred and fifty nine in this way. मग आता हाच नंबर तुम्ही वर्ड मध्ये कसं लिहिणार? Same, that is two thousand three hundred three hundred and and इथे मी शॉर्टकट लिहिते कारण जागा कमी म्हणून, अँड फिफ्टी नाईन. आता पुढचे जे नंबर्स आहेत ते तुम्ही इझिली लिहू शकता. हा, आता हा कुठला नंबर आहे? बत्तीस हजार सातशे छप्पन्न. मराठीमध्ये असं वाचतात बरं का, तुम्हाला मराठीमध्ये सुद्धा रिडिंग आलं पाहिजे. ते रिडिंग मी तुम्हाला डिटेलमध्ये नंतर शिकवणारच आहे. So what is it students, how will you convert it in international number? That is thirty two thousand seven hundred and fifty six in this way. Three असा लिहिणार, टू सेम, सेवन असा लिहिणार, five in this way, six in this way. Then how will you write? That is thirty two thousand seven hundred seven hundred and fifty six. अशा पद्धतीने तुम्ही हे नंबर लिहू शकता. आता पुढचे तुम्हीच करायचं आहे, रिडिंग तुम्हीच लिहायचे आहे आणि त्याचे आन्सर्स मला लिहायचे आहे कमेंट बॉक्समध्ये. आता हा तुम्ही देवनागरीमध्ये कसं लिहिणार? हा सिक्स अशा पद्धतीने, seven in this way, eight अशा पद्धतीने, फाईव्ह अशा पद्धतीने, नाईन अशा पद्धतीने. जे विद्यार्थी एक ते शंभर मराठी अंक कसे लिहायचे हे विसरले असेल त्यांनी एक ते शंभरची मराठी अंकांची सुद्धा प्रॅक्टिस करायची आहे. आणि मग तुम्ही रिडिंग कसं लिहिणार? Sixty seven thousand eight hundred and fifty nine. इथे तुम्ही काय करायचं, या पद्धतीने रिडिंग लिहिणार आहात. नेक्स्ट बघा, वन थाउजंड थर्टी फोर किंवा एक हजार चौतीस दिलेला आहे. How will you convert into international number? One thousand thirty four आणि इथे लिहिणार one thousand and thirty four. आता पुढच्या एक्झाम्पलमध्ये, पुढच्या क्वेश्चन मध्ये तुम्हाला दिलंय की डायरेक्ट रिडिंग दिलेलं आहे, त्याच्यावरून तुम्ही तो इंटरनॅशनल मध्ये लिहा, त्याच्यावरून तुम्ही काय लिहा तो देवनागरीमध्ये. Twenty seven thousand eight hundred and ninety five. आता ट्वेंटी सेवन थाउजंड आपण लिहून घेतले या पद्धतीने. पुढे twenty seven thousand eight hundred, eight hundred इथे लिहिले and ninety five, ninety five ह्या मेथडने आपण अशा पद्धतीने लिहून घेतले. बघा बरोबर आहे की नाही आन्सर टॅली करायचंय. ट्वेंटी सेवन थाउजंड आहे, एट हंड्रेड, हंड्रेड म्हणजे पुढे दोन संख्या पाहिजे किंवा हंड्रेड म्हणजे थर्ड प्लेसला पाहिजे, eight hundred and ninety five, शेवटी काय पाहिजे नाईन्टी फाईव्ह. आता हेच तुम्ही काय करा, कन्व्हर्ट करा देवनागरीमध्ये. कसं? सत्तावीस हजार आठशे पंच्याण्णव in this way. I think तुम्हाला आता ह्या नंबरचं जे आहे देवनागरीचं इंटरनॅशनल आणि इंटरनॅशनलचं वर्डमध्ये कसं लिहायचं हा प्रश्न अगदी छान क्लिअर झाला असेल. So students, your next question is, as you can see on the board, that is what is as a part of avoid plastic project. तुम्हाला माहिती आहे प्लास्टिक बंदी झाली, आपण काय करायला लागलो, पेपर बॅग्स वापरायला लागलो, कापडी बॅग्स वापरायला लागलो. मग त्या प्रकल्पाअंतर्गत बघा पहिले काय करायचं, तुम्ही प्रश्न व्यवस्थित छानपैकी रीड करायचा आहे त्या प्रश्नाचा आणि नंतर तुम्ही काय करायचंय, आन्सर लिहायचा आहे. जिल्हा परिषद schools made provided paper bag. जिल्हा परिषदच्या ज्या शाळा आहेत त्या शाळा जे स्कूल आहे त्यांनी काय केलं, जेवढे जेवढे स्टोअर्स आहेत त्यांच्या गावामध्ये, ग्रीन ग्रॉसर्स आहे, म्हणजे ग्रीन ग्रॉसर्स म्हणजे काय बघा, स्टोअर्स म्हणजे दुकानदार आणि ग्रीन ग्रॉसर म्हणजे भाजीपाला विक्रेते. ओके, या शब्दाचा अर्थ कळला तुम्हाला. त्यांना त्यांनी बॅग्स प्रोव्हाइड केल्या. कुठल्या बॅग्स प्रोव्हाइड केल्या? Paper bags. मग आता त्यांनी काय दिल्या तुम्हाला, रीड the taluka wise, इथे तुम्हाला तालुक्यांची नावं दिलेली आहे, taluka wise number of bags. मग तालुका वाईज त्यांनी एवढ्या पद्धतीच्या बॅग ह्या वाप म्हणजे एवढ्या संख्येने बॅग त्यांनी वाटल्या आहेत आणि त्या बॅग्स तुम्हाला लिहायच्या आहे वर्ड्स मध्ये. किती सोपं आहे, दिलेली संख्या फक्त तुम्हाला अक्षरामध्ये लिहायची आहे, इंग्लिशमध्ये लिहायची आहे. पहिलं तुम्ही गावाचं नाव वाचा बरं, काय आहे ते, कोपरगाव, शेवगाव, कर्जत आणि संगमनेर हे चार गावांची नावं इथे दिलेली आहे. मग कोपरगावला त्यांनी वाचल्या वाटल्या सॉरी कोपरगावला त्यांनी वाटल्या एवढ्या बॅग्स, किती, twelve thousand seven hundred and forty. मग तुम्ही काय करणार, फक्त twelve thousand seven hundred seven hundred and forty अशा पद्धतीने तुम्ही काय लिहिणार, फक्त त्याचं रीडिंग लिहिणार. मग पुढचं तुम्ही इझिली करू शकता. पुढचं काय, किती शेवगावला किती बॅग्स वाटल्या, twenty eight thousand and ninety five. किती वाचल्या, twenty eight thousand and ninety five. हे फक्त तुम्ही इकडे वर्ड्स मध्ये लिहा. पुढे कर्जतला किती वाटल्या, thirty one thousand six hundred and eight. Okay, next संगमनेरला किती वाटल्या, ten thousand nine hundred and seventy eight. अशा पद्धतीने तुम्ही वर्ड्स मध्ये लिहू शकता. आता याच्यावरती अजून एक प्रश्न पण येऊ शकतो की सगळ्यात जास्त बॅग कोणाला वाटल्या. आता सगळ्यात जास्त बॅग तुम्ही सांगू शकता, तिथे तुम्ही ऑब्झर्व कराल, इथे twelve thousand, twenty eight thousand, thirty one thousand आणि टेन थाउजंड. म्हणजे सगळ्यात जास्त बॅग कोणाला वाटले आहे, कर्जत. कर्जत जे तालुका आहे त्या कर्जत तालुक्याला इथे वाटलेले आहे. हा, अशा पद्धतीचा तुम्हाला ट्विस्ट करून प्रश्न पण विचारू शकतात. किंवा अजून काय विचारतील, सगळ्यात कमी बॅग कोणत्या तालुक्याला वाटल्या? बघा, इथे ट्वेल्व थाउजंड आणि इथे टेन थाउजंड दिलेलं आहे आणि इथे ट्वेंटी एट थाउजंड. आता हा तर सगळ्यात मोठा आहे, म्हणजे संगमनेर जो आहे, संगमनेर तालुका, त्या तालुक्यामध्ये वाटलेले आहे सगळ्यात कमी बॅग्स. I think तुम्हाला तुमच्या Number Work मध्ये question number one, two and this is three हा क्वेश्चन अगदी छान क्लिअर झाला असेल. याच्यावरती तुम्हाला कुठलेही प्रश्न आले तर तुम्ही इझिली सॉल्व्ह करू शकता. सो स्टुडंट्स, नेक्स्ट टॉपिक बघूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. So bye bye students.